नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहतात Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पर्यावरण दिनी बांबू लागवड, हरितक्रांतीचा प्रारंभ. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पालघर जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी पाड्यावरून संपूर्ण जगाला पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्याचा अभिनव उपक्रम जिल्हा प्रशासनाने राबवला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील धानिवरे गावात जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते बांबूचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमात विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. मुख्यमंत्री पर्यावरण संतुलित विकास कृती दलाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी यावेळी सांगितले की पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन राज्यातून नव्हे तर भारतातून जगाला एक नवा संदेश देण्याची संधी आहे. Save the earth with bamboo या संकल्पनेतून आपण निसर्गाला वाचवण्याचं कार्य करतो आहोत. यावेळी सहकार, पणन, वस्त्रोद्योग विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, उपजिल्हाधिकारी विजया जाधव, प्रांताधिकारी विशाल खत्री, उपवन संरक्षक निरंजन दिवाकर, डहाणू तहसीलदार सुनील कोळी, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते तसेच स्थानिक सरपंच शैलेश कोरडा आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत राहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.